सून बघायला त्या दिवशी नाच सून बघायला गेलो होतो, तर आज सून बघायला जायचंय. चला तर मग mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि असा माझ्यासोबत मुलगी आहे मालेगावची, अगदी जवळच आहे. सगळ्याजणी एका ठिकाणी आता आम्ही सगळ्या जावा जमणार आहोत. चला एन्जॉय करायचंय मग. व्हिडिओ पूर्ण एन्जॉयचा आहे.
गाडूच्या गाडीवर
ऐ समा मामाला ना ती गाडी मा बशी घ्या ना.
कोण कोण शेत या मागे?
इथे बी
हा.
मग
हा मग
ज्यान त्याला मान ज्यान त्यांनीच न्यावायला पाहिजे ना. हं? मग हं?
चला आम्ही चाललोय आता सूनबाई बघायला बर का. नाचून बघायला गेलो होतो, तुम्ही बघितला तोही कार्यक्रम आणि आता हाही कार्यक्रम खूप छान होणार आहे. सोबत असा
तो तर बघितलाच नाही ना.
ताई टाकाय घ्या व्हिडिओ
बघितलाच नाही ना अजून.
परत देऊन टाका.
हा ना, मी म्हणतो आता पापडच माशात ताईन ते अजून काय टाका नाही बुवा.
हा नाही, दुसरा बी व्हिडिओ राहतच ना. नाचून बघायचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, पण ना हे पण कामात असतात सगळे. आणि आता माझे पण पापड चालू आहे, त्याच्यामुळे मी टाकला नसेल असं त्यांना वाटलं होतं. आता आलेलो आहोत मालेगावला मुलीच्या घरी आणि सगळ्या जणी अशा मस्त स्वागतासाठी आलेल्या होत्या. सगळ्या तिच्या काकू मावश्या सगळ्या बसलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आता आमच्या गप्पा रंगलेल्या आहेत. साखरपुड्याचा कार्यक्रम आहे आणि आपला माझा ना पुतण्याचा आहे, तर पुतण्याचा आजचा साखरपुड्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. आणि त्यासाठी बघा काय काय आणलेलं असतं, तर कुरमुरे, गहू, मुलीची साडी, नंतर लाडू बनवले जातात, भरपूर अशा वस्तू असतात, हरडा, कंगन, काय जे असेल ना, नुकताच जो सण घेऊन येऊन गेला असेल त्याच्या नंतर पाच सहा फळं प्रकारचे, नंतर मुलीला काही दागिने पण केले जातात, साखळ्या, कानातले आणि शृंगाराचं सामान असं इकडे आपल्या गावाकडे आणलं जातं. तुमच्याकडे कसं असतं कमेंट नक्की करा बरं का.
आत्या काय पडत
नवरी मुलगी बघितली का? खूप सुंदर आहे, खूपच छान आहे. मला तर बाबा खूपच आवडली. ती जाव मंगल आणि तिची ही सून खुशी, खुशी नाव आहे नवऱ्या मुलीचं.
लहान बहीण आहे का? लहान बहीण आहे. तीन नंबर.
बोलत जा, बोलत जा.
का गा का गा ये?
चला चला चला.
थोडं असं इकडं करायला जाऊ रे.
दीदी.
आता काहीच नको.
कार्यक्रमाला थोडासा वेळ होता, तोपर्यंत ना बघा कसं नटलेल्या थटलेल्या असतात ना सगळ्या, छान अशा सेल्फी काढतात, छान एकत्र फोटो घेतात.
राम राम हो मंडळी, राम राम. राम राम. नाव काय सांगा आता? साखरपुडाना कार्यक्रम. माझं नाव महेंद्र प्रल्हाद बागुल, पारशी, खुशी हर्षदा आपलं खुशी हरेश्वर मोरे यांची बाची.
थांबा थांबा,
हा साखरपुड्याचा आयो कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. साखरपुडे आमच्याकडे राहील आणि लग्न नवरदेवाकडे राहणार आहे. फोडायचे का सुपारी? सुपारी फोडाय ना का? काय सर्वांकडे मान्य सुपारी फोडा नाही.
फोडानी फोडानी.
फोडा फोडी जाऊ.
आता सुरू झालेला आहे सुपारी फोडायचा कार्यक्रम. नवरीचा मामा आणि नवरदेवाचा मामा दोघं आलेले आहेत. सुपारी पूजा करून आणि सुपारीचा फोडायचा कार्यक्रम होतो, म्हणजे पहिले सुपारी फोडली जाते. हा वाजा टाळ्या वाजा. त्यांना पेढा भरून तोंड गोड केलेलं आहे दोघं मामांनी. आणि मग काका काकू आलेत पूजेला. मुलाच्या काका काकूंची पूजा झाली, नंतर मुलीचे काका काकू आले मुलाची पूजा करायला. काका काकू मुलीचे काका काकू आले. जर समजा नसतील तर मग आई वडील येतात पूजेला, किंवा मग मावस काका काकू, असं ज्याला त्याला मान दिला जातो वेगवेगळ्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या. तर आता इथे मुलीच्या काका काकूंनी पूजा केली नवरदेवाची, आणि पूजा झाल्यानंतर पाच सवाष्णांनी नवरीची पूजा केली आणि नंतर त्यांची ना ओटी भरली जाते, म्हणजे नवरीची पण ओटी भरली जाते एक एक फळाने, आणि नवरी मग त्यांना ब्लाऊज पीस देते.
햇살이 너무 좋았어. 그냥.
सवाष्ण पूजा झाली आणि नवरदेवाची बहीण ना मग हार घालते नवऱ्या मुलीला. पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये यासाठी सांगते, कदाचित ही माहिती पुढे कामात यायला हवी आणि जर कुणाला अशी इच्छा असेल, अजून मी तर म्हणते पंधरा वीस वर्षानंतर जर हे व्हिडिओ बघितले जातील, इच्छा सांगते हां, आत्ताच नाही, आता आपल्या हे सर्व परंपरा चालूच आहेत, पण जर पंधरा वीस वर्षानंतर कोणाला असं छान असा साखरपुडा करायचा असेल तर त्यांना हा माझा व्हिडिओ पूर्ण शेअर केलेला असेल आणि तो उपयोगात यावा असं मला वाटतं. Bye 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 आ.
नवरदेव आता आलेला आहे आणि मुलीचे आई वडील आलेले आहेत. त्यांनी जे काही त्यांच्या यथाशक्ती केलेलं असेल ते आता ते त्याला देतील. म्हणजे असं नाही की त्यांनी सोनं नाणंच घ्यावं, नारळ आणि टोपी टॉवेल घेतलं तरी चालतं. आता साखरपुड्याच्या अंगठ्या एकमेकांना घातल्या जातील, म्हणजे एंगेजमेंट रिंग.
दोघला तुला बारी पाहिजे.
साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्यांनी नारळ वगैरे दिले मुलाला. इकडे आपल्या गावाकडे आहे प्रथा, म्हणजे जे काही भावकी असतील, आजूबाजूचे असतील, ज्यांना बोलवलं असेल आणि नवरदेवाला ते नारळ देतातच. तर आता छान असं जेवणाची सुरुवात झालेली आहे. पुरुष मंडळी एका बाजूला बसली, नंतर बायकांची पण एक लाईन बसवली, कारण आजकाल काय असतं, प्रत्येकाला जायची घाई असते ना, तर त्याच्यामुळे सुरुवात करून दिली त्यांनी लगेचच. जेवण वगैरे झाले, मस्त छान स्वयंपाक पण होता. आणि नंतर ना सगळ्यांना मग घरी घेऊन गेले ते त्यांच्या पुन्हा. इकडे ना आपल्या गावाकडे कसं असतं, हातपाय धुवायचा कार्यक्रम असतो आणि मग ते कसं फ्रेश पण वाटतं ना, असं खूप गर्दी गर्दीमध्ये असल्यावर या काही काही प्रथा ना अशा म्हणून पण लावून ठेवलेल्या असतील. स्त्रियांना असं हातपाय धुवायला कोणी म्हणेल का? नाही ना. तर मस्त छान हातपाय वगैरे धुतले, नवीन साड्या घातल्या आणि आता आम्ही सगळ्या जावा पुन्हा आता निघालेलो आहोत परतीला. तर सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या पुन्हा.
काय मग साखरपुडा सांगा ते. या सांगा. मराठी नका अहिराणी बोला म्हणजे ना.
हा, कसा जाय तेच विचारायचं.
मजा नाही ना.
तुम्ही मराठी बोलले म्हणून आम्ही बोललो.
मग मजा नाही.
मजा नाही.
एकदम एकदम फर्स्ट क्लास होईल ना.
कोण?
शंभ्या, तू काही म्हणतो का रे? तू बोलतो आंटी कशी होते असं सांग बरं.
सांग बरं.
छान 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 होते का? छान छान होती.
चला आता साखरपुडा करून घरी चाललोय.
तर आजचा माझा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.